मानवतावादी सांस्कृतिक चळवळीच्या वतीने पंचवीस जानेवारी रोजी कोल्हापुरातील ऐतिहासिक दसरा चौक मुस्लिम बोर्डिंग मैदानावर एक दिवसीय अखिल भारतीय मानवतावादी साहित्य संमेलन होणार असल्याची माहिती निमंत्रक सुरेश केसरकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. ज्येष्ठ साहित्यिक ॲडव्होकेट डॉक्टर रमेश विवेकी यांच्या अध्यक्षतेखाली हे संमेलन होणार असून स्वागताध्यक्ष डॉक्टर राजे खान शहाणे दिवाण असणार आहेत. यावेळी नाशिकचे भारतीय संविधानाचे अभ्यासक ॲडव्होकेट जयंत जयभावे यांना मानवतावादी जीवन पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार असल्याचं केसरकर यांनी सांगितले.
मी सुरेश केसरकर, मानवतावादी सांस्कृतिक चळवळ आयोजित अखिल भारतीय मानवतावादी साहित्य संमेलन रविवार दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी साडेदहा वाजता दसरा चौकातील मुस्लिम बोर्डिंग सभागृहामध्ये होणार आहे. या संमेलनाध्य संमेलनाचे अध्यक्ष असणार आहेत ॲडव्होकेट डॉक्टर रवि रमेश विवेकी सर. त्याचबरोबर उद्घाटक म्हणून शाहीर शीतल साठे, शाहीर सचिन माळी लाभलेले आहेत. या संमेलनाचे स्वाद का स्वागताध्यक्ष डॉक्टर शानेखान राजेखान शाने देवाण असणार आहेत. तर याचबरोबर या संमेलनामध्ये मानवतावादी जीवनगौरव पुरस्कार की ज्यांनी आपलं उभं आयुष्य सामाजिक, शैक्षणिक, साहित्यिक, सांस्कृतिक संघटना, त्याचबरोबर समाजातल्या वंचित उपेक्षित घटकासाठी वं हे व्यतीत केलेलं आहे, तर असे doctor Sunilkumar Lavate sir, advocate Jayant Jaybhave sir, त्याचबरोबर राज्यातील आणि देशपातळीवर काम करणारे अनेक सामाजिक कार्यकर्ते यांनासुद्धा ॲडव्होकेट रमेश घाटगे ॲडव्होकेट विवेक घाटगे सरांच्या हस्ते हा पुरस्कार वितरण करण्यात येणार आहे. आणि या अनुषंगानं हे पहिलं सत्र संपन्न होणार आहे.
दुसऱ्या सत्रामध्ये परिसंवाद विषय मानवतावाद याचे अध्यक्ष डॉक्टर कपिल राजहंस सर असतील, ॲडव्होकेट कृष्णा पाटील सर, ॲडव्होकेट करुणा विमल, प्राचार्य सुरेश कांबळे. विशेष सन्मानीय उपस्थिती ज्यांची असणार आहे ते माननीय स्मिताताई पानसरे, ॲडव्होकेट सुनीता निकम पांचाळ मॅडम. सन्मानीय उपस्थिती ज्यांची असणार आहे ते कॉम्रेड शंकर.
तिसरं सत्र जे आहे ते कवी संमेलन आहे. या कवी या संमेलनाचे संमेलन अध्यक्ष जे आहेत ते माननीय कवी ताज मुल्लानी सर आहेत. त्यांच्या देखरेखीखाली हे कवी संमेलन पार पडणार आहे. तरी महाराष्ट्रातून शंभर कवींनी या क कवी संमेलनामध्ये भाग घेतलेला आहे. त्याचबरोबर मानवतावादी साहित्य संमेलन सर्वांसाठी खुले असून संमेलनात सहभागी होण्यासाठी आमच्या या संघटनेकडून एक रुपया भरून आपली नोंदणी करायची होती. त्याला प्रतिसाद म्हणून लोकांनी आम्हाला जवळजवळ अडीच हजार लोकांनी नावनोंदणी केलेली आहे. त्या अनुषंगाने की हे कवी हे जे संमेलन आहे हे संमेलन कमीत कमी दोन हजार लोक उपस्थित राहून पा यशस्वी करण्याचा प्रयत्न करतात.
लोकांच्यापर्यंत जास्तीत जास्त पोहोचवावी आणि आमचा कार्यक्रम उत्तम होण्यासाठी आम्हाला मदत करा अशी मी आशा व्यक्त करते आणि तुम्हाला विनंती करते की आमच्या कार्यक्रमाची लोकांच्यापर्यंत पोच करावी.
प्रसिद्धी प्रसिद्धी.